मित्रांनो नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा पहिला फेज जो आहे 19 एप्रिलला, याच्या आधी ABP आणि सी वोटरचा सर्वे आला. सर्वे देशभरातले आले, त्याच्यामध्ये आपण जात नाही, आपल्या राज्यापुरता आपण आज बोलूया की आपल्या राज्यात जो सर्वे आलाय त्या सर्वेमुळं जी महायुती आहे ना, महायुतीच्या गोटामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे. कारण हा जो सर्वे आहे ABPचा आणि सी वोटरचा, या सर्वेमध्ये भारतीय जनता पार्टीला 21 ते 22 जागा या सर्वेमध्ये दिल्यात आणि एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे तिला 8 ते 9 जागा या सर्वेमध्ये दिल्यात. या दोन्ही मिळून भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही 30 जागा लोकसभेच्या महाराष्ट्रामध्ये जिंकतील 48 पैकी, असा हा सर्वे सांगतोय. ह्या सर्वेमध्ये चिंता वाढवणारी गोष्ट अशी आहे की अजित पवार यांची जी राष्ट्रवादी आहे, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा खातंसुद्धा या सर्वेमध्ये उघडताना दिसत नाहीये. त्यांच्या वाट्याला भोपळा आलाय, ना ते शिरूर जिंकत आहेत, ना बारामती, ना रायगड, असा हा ABP C वोटरचा सर्वे सांगतोय. <clears throat> त्यानंतर महाविकास आघाडीसाठी हा सर्वे जो आहे, या सर्वेचं असं म्हणणं आहे की ह्या सर्वेमध्ये 5 जागा राष्ट्रवादी NCP Sharad Pawar गट जिंकेल, 3 जागा काँग्रेस पार्टी जिंकेल आणि उद्धव ठाकरे जी आहेत यांची जी शिवसेना आहे ही 9 जागा जिंकेल. म्हणजे या सर्वेमध्ये 48 पैकी 18 जागा या महाविकास आघाडीला दिल्यात आणि 30 जागा या महायुतीला या सर्वेमध्ये दिल्यात. मित्रांनो, हा जर सर्वे जर खरे ठरले तर ही भाजपसाठी आणि महायुतीसाठी चिंतेची गोष्ट आहे. कारण ह्या ज्या 22 जागा भारतीय जनता पार्टीला दिल्यात, 21 जागा या खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातल्या जागा आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते काही जागेवरून हारताना दिसत आहेत. या सर्वेनुसार अहमदनगरची जी जागा आहे, अहमदनगरमध्ये तुम्हाला माहिती आहे की विखे पाटील आणि लंके यांच्यात लढत आहे आणि एक इंटरेस्टिंग लढत या अहमदनगर लोकसभेमध्ये आहे. ही अहमदनगरची जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे जाते असा हा ABP C वोटरचा सर्वे सांगतोय. अजून वेगवेगळे सर्वे आहेत, प्रत्येक सर्वेमध्ये वेगळे गणितं मांडलेत. काही लोक महायुतीला 30 जागा देत आहेत, काही 38 देत आहेत, काही 35 देत आहेत, असे वेगवेगळे प्रकारचे सर्वे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आश्चर्याची गोष्ट अशी की मराठवाड्यातल्या जवळपास 90% जागेवरती भारतीय जनता पार्टी महायुती विजय होताना दिसते. याच्यावरून आपल्याला असं कळतं या सर्वेनुसार की जे मागं काही आंदोलन झालं ते या आंदोलनाचा इफेक्ट खास करून मराठवाड्यात तरी होताना दिसत नाही. आता हे पहिला फेज आहे, बरोबर, हा पहिला फेज आहे. याच्यानंतर अजून महाराष्ट्रामध्ये 4 फेजमध्ये निवडणुका होणे बाकी आहे. आपल्याकडे तब्बल 20 मेपर्यंत मतदान चालणार आहे आणि मतदानाचं असं असतं की एका दिवसामध्ये इलेक्शन फिरतं. पण हे पहिल्या फेजनंतर जे सर्वे आहेत, 1 ते 13 एप्रिलपर्यंत ABP C वोटरनी प्रत्येक तालुक्यातून सॅम्पल घेतलेत आणि त्यानुसार हा सर्वे सांगितला आहे. आणि ABP C वोटरचा सर्वे जो आहे ना, हा सर्वेवरती म्हणजे एक ऑथेंटिक सर्वे याला म्हणतात की याच्यामध्ये जास्त चुका नसतात.
तर हा सर्वे जर खरा ठरला तर महाविकास आघाडीसाठी किंवा महाविकास आघाडीसाठी चांगला सर्वे आहे. खास करून जर प्रकाश आंबेडकर आणि MIM आपले वेगळे कॅन्डिडेट लढून सुद्धा जर भारतीय जनता आपलं शरद पवार गटाचे 5 कॅन्डिडेट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जर 9 उमेदवार निवडून येत असतील तर हे सोन्याहून पिवळं आहे महाविकास आघाडीसाठी. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला चिंतेची गोष्ट अशी आहे की जी भारतीय जनता पार्टीने एक इक्वेशन बांधलं होतं एकनाथ शिंदेला अजित पवार यांना घेऊन, भाजपला असं वाटत होतं की जो त्यांचा 400 प्लसचा नारा आहे देशभरामध्ये, तर याच्यामध्ये त्यांना महाराष्ट्रामधून तब्बल 40 प्लस जागा, ती 45 म्हणत होते पण त्यांचं टार्गेट होतं 40पेक्षा जास्त जागा त्यांना जिंकायच्या होत्या. पण महाराष्ट्रामध्ये लढत आहे. मी पहिल्या दिवसापासून ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाल्या, आचारसंहिता आहे तेव्हापासून सांगतोय की महाराष्ट्र एकमेव राज्य आहे देशामध्ये की ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा विरोधात वातावरण आहे. आणि जर भाजप जर 22 जागा जिंकत असेल तर भाजपासाठी हा बूस्टर डोस ठरेल महाराष्ट्रामध्ये. पण याच्यामध्ये विचार करण्याची गोष्ट की याच्यामधून अजित पवार गटाला एकही जागा नाही सांगितली. जर हा सर्वे खरा ठरला तर अजित पवार यांनी जो सगळं हे राष्ट्रवादीचे 2 गट, परत त्यांनी सगळं जो मागचा सगळा खेळ झालता ना, अजित पवार यांच्यावरती प्रश्नचिन्ह, अजित पवार यांच्या राजकारणावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा सर्वे. या सर्वेमध्ये भाजप, एकनाथ शिंदे हे एका जागेवर आहेत, महाविकास आघाडीमधले महत्त्वाचे पक्ष आहेत. काँग्रेसच्या 2 जागा वाढतात, गेल्या वर्षी 1 होते, आता 3 होते या सर्वेनुसार. तर <clears throat> या सर्वेमध्ये काँग्रेस पार्टीचं पण 3 जागा भेटत आहेत, शरद पवार गटाला तर 5 जागा म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, आणि उद्धव ठाकरे यांना सुद्धा 9 जागा त्यांच्या एकट्याच्या जीवावरती त्यांना या सर्वेमध्ये सांगितल्या. याच्यामध्ये चिंतेची गोष्ट आहे ती म्हणजे अजित पवार यांच्यासाठी. तर हा फक्त सर्वे, हे काही निवडणुकीचे निकाल नाही आहे. 4 जून नंतर चित्र आपल्याला स्पष्ट होईल. आणि याच्यामध्ये अशा काही जागा आहेत, शिरूरची जागा आहे, अहमदनगरची जागा, परभणीची जागा आहे, ह्या जागा डायरेक्ट महाविकास आघाडीला या सर्वेमध्ये दिल्यात. पण वस्तुस्थिती अशी आहे की ग्राउंडवरती लढत आहे या तिन्ही जागेंवरती. शिरूरमध्ये सुद्धा फाईट आहे, परभणीमध्ये सुद्धा महादेव जानकर आणि बंडू बॉस जे आहेत, बंडू जाधव यांच्यामध्ये लढत आहे, नगरमध्ये लंके आणि विखे पाटील यांच्यामध्ये लढत आहे. काय होईल सांगता येत नाही, ग्राउंड रियालिटी अशी. पण सर्वेने काय केले की सर्वेने ह्या जागा ज्या आहेत ना, ह्या जागा <clears throat> महाविकास आघाडीला दिल्यात. आणि वंचित बहुजन आघाडीमुळे सुद्धा महाविकास आघाडीला याचा फटका बसतोय विदर्भामध्ये. या सर्वेनुसार जर बघितलं, खास करून भंडारा गोंदियामध्ये बसतोय आणि गडचिरोलीमध्ये फटका बसतोय. नागपूरमध्ये तर त्यांनी पाठिंबा दिलाय, पण नागपूरमध्ये नितीन गडकरी हे निवडून येतील 100%. <coughs> त्यानंतर मित्रांनो, जी अकोल्याची जागा आहे, अकोलेमधून स्वतः प्रकाश आंबेडकर उभे आहेत, ती जागा सुद्धा या सर्वेमध्ये भारतीय जनता पार्टीला सांगितलं आहे.